सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त विश्रांती देणारं असा काही योग प्रकार जर बघायला मिळाला तर किती बरं होईल. तर आज आपण याच प्रकारचा म्हणजे कमी वेळात जास्तीत जास्त विश्रांती देणारा असा योगामधील एक प्रकार, एक आसन शिकणार आहोत. त्या आसनाचं नाव आहे शवासन. तर हे शवासन म्हणजे काय, हे शवासन करण्याची योग्य पद्धत काय, याचे फायदे काय, तर या सगळ्याविषयी विस्तृतपणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर शवासनामध्ये शरीराचं शिथिलीकरण कशा पद्धतीने आपण करू शकतो, तर एक छोट्या स्वरूपातली शवासनामधलीच योगनिद्रा देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये अनुभवणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण या व्हिडिओमधून आपल्याला आपल्या शरीराला आणि मनाला शांत करण्यासाठी मिळणार आहे एक महत्त्वाची क्रिया किंवा एक महत्त्वाचं टेक्निक. तर त्यामुळे आपण हे टेक्निक शिकून या पद्धतीने शवासन करून आपल्या स्वतःला जास्तीत जास्त रिलॅक्स करू शकता आणि मनाची आणि शरीराची शांती मिळवू शकता. नमस्कार, मी डॉक्टर हेमा. तर आपलं या व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला, तो म्हणजे शवासन. तर सगळ्यात सुरुवातीला शवासन म्हणजे काय, तर शवासनाची जर आपण फोड केली तर दोन शब्द याच्यामध्ये आपल्याला सापडतात, एक म्हणजे शव आणि दुसरं म्हणजे आसन. तर शव या शब्दाचा अर्थ आपण पाहिला तर त्याचा अर्थ होतो मृत शरीर आणि आसन म्हणजे आपल्या शरीराची एक स्थिर स्थिती. तर या शवासनामध्ये आपल्या शरीराची स्थिर स्थिती ही मृत शरीराप्रमाणे होणार आहे. त्यामुळे आपल्या शरीराचं आणि मनाचं शिथिलीकरण झाल्यामुळे आपलं शरीर आणि मन हे तणावमुक्त होतं. आपल्या जीवनामधील विचार आणि गोंधळ यामध्ये देखील एक शांतता निर्माण होते. तर आता शवासनाचे फायदे काय ते पाहूयात. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे आपल्या शरीराला कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त विश्रांती देण्यासाठी शवासन हे अतिशय उपयुक्त आसन आहे. दुसरा फायदा, नियमित सरावामुळे आपल्या मनामधील जे काही ताणतणाव आहेत, चिंता आहेत आणि विचारांचा गोंधळ आहे तो पूर्णपणे कमी व्हायला आपल्याला नक्कीच मदत होते. पुढचा फायदा, शवासनामुळे आपल्या हृदयाचे ठोके स्थिर होतात. त्यामुळे आपला रक्तदाब आणि आपल्या हृदयाचं आरोग्य सुधारण्यासाठी आपल्याला शवासनाची खूप मदत होते. तसेच ज्यांना अनिद्रेचा त्रास आहे अशा व्यक्तीमध्ये देखील शवासनाच्या अभ्यासाने आपल्या शरीर आणि मनाचं शिथिलीकरण झाल्यामुळे अनिद्रेचा त्रास कमी होण्यासाठी, निद्रानाशापासून मुक्तता मिळवण्यासाठी देखील शवासन खूप उपयुक्त आहे. शवासनामुळे आपल्याला आपल्या विचारांची स्पष्टता येते, मनाची एकाग्रता वाढते. त्यामुळे आपल्या मेंदूची कार्यक्षमता वाढण्यासाठी देखील शवासन अतिशय उपयुक्त आहे. त्याचप्रकारे शवासनाचा अभ्यास आपल्याला प्राणायाम करण्यापूर्वी, ध्यान करण्यापूर्वी, तसेच आपल्याला जर आसनं करताना मध्ये थकवा जाणवला तर तो थकवा कमी करण्यासाठी देखील शवासन त्यावेळेला आपण केलं तर तो थकवा कमी होण्यासाठी याची मदत होते. त्यामुळे जे काही आजारी पेशंट आहेत किंवा ज्यांचं प्रकृती अस्वास्थ्य आहे त्यांना देखील योगाचा अभ्यास करताना शवासनाच्या मदतीने योग साधना करण्यामध्ये नक्कीच फायदा होतो. तर आता सगळ्यात पुढची महत्त्वाची गोष्ट की आता हे शवासन कसं करायचं किंवा यामध्ये काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर शवासन करताना आपण यामध्ये काही टप्पे महत्त्वाचे समजावून घेऊयात. तर सगळ्यात पहिला टप्पा आहे की शवासन करताना आपल्या शरीराची स्थिती घेणं. शरीराची स्थिती घेताना आपल्यालाही झोपून करायचं आसन आहे, त्यामुळे पाठीवर निजूनच आपण हे आसन करणार आहोत. दुसरी गोष्ट, स्थिती घेतल्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण आपल्या शरीराचं शिथिलीकरण करणं, म्हणजे पायाच्या बोटापासून डोक्यापर्यंत सगळं शरीर शिथिल करायचंय. तिसरा टप्पा म्हणजे आपल्या श्वासाकडे लक्ष द्यायचंय. शवासनामध्ये एकदा स्थिती घेतली की हळूहळू श्वासाकडे लक्ष एकाग्र करण्याकडे लक्ष केंद्रित करायचंय. पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला आपल्या प्रत्येक अवयवाकडे लक्ष देत आपलं संपूर्ण शरीर इथे रिलॅक्स करायचंय. आणि या पुढचा टप्पा म्हणजे आपल्याला आपल्या मनाकडे लक्ष एकाग्र करायचंय आणि आपलं मन देखील इथे पूर्णपणे रिलॅक्स करायचंय. तर ह्या 5 टप्प्याच्या आधारे आपण शवासनाचा इथे अभ्यास करणार आहोत. तर प्रत्यक्ष शवासन कसं करायचंय आणि यातलं शिथिलीकरण कसं करायचंय तर ते आपण आता करूयात. तर आपण देखील माझ्याबरोबर ह्या शवासनाचा अभ्यास करा आणि आपल्याला नक्कीच या शवासनाच्या अभ्यासाने आपल्या मनाची आणि शरीराची जी काही तणावमुक्त अवस्था आहे ती नक्कीच अनुभवायला मिळेल. तर चला सुरुवात करूयात शवासन करायला. तर सगळ्यात सुरुवातीला शवासन करण्यासाठी आपण झोपलेल्या स्थितीमध्ये यायचे. तर स्थिती घेताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं पाठीवर झोपलेल्या स्थितीमधून आपले दोन्ही पायामध्ये 1 ते 1.5 फुटाचं अंतर घ्यायचंय. म्हणजे हे जे दोन्ही पाय आहेत त्याच्यामध्ये 1 ते 1.5 फूट अंतर घ्यायचंय. आपले दोन्ही हात, हाताचे तळवे आपल्याला छताच्या वरच्या दिशेला ठेवायचे. हे ठेवताना अर्धवट उघडलेल्या स्थितीमध्ये आपण ठेवायचे आहेत आणि हे हात आपल्या शरीरापासून साधारणतः एक 5 ते 6 इंच अंतरावर आपण ठेवू शकतो. आता मानेची स्थिती कशी ठेवायची आहे, तर मान सरळ ठेवू शकता किंवा अशी एका बाजूला झुकलेल्या स्थितीमध्ये देखील आपण इथे ठेवू शकतो. आणि सावकाश ही स्थिती एकदा घेतली की आपल्याला डोळे बंद करायचे. तर आता सावकाश मी शवासनाची स्थिती घेतलेली आहे आणि आता मी सावकाश डोळे बंद करणार आहे. आता आपल्या शरीराने शवासनाची स्थिती घेतलेली आहे. सगळ्यात सुरुवातीला पुन्हा एकदा आपल्या शरीराकडे आपल्याला लक्ष द्यायचंय. आपल्या पायाच्या बोटांपासून आपल्या डोक्यापर्यंत आपलं सर्व शरीर शिथिल सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या दोन्ही पायांच्या चवड्यांमधलं अंतर बंद डोळ्यांनी तपासून बघायचंय.
आपल्या दोन्ही पायामध्ये 1 ते 1.5 फुटाचं अंतर आहे. आपले चवडे बाहेरच्या बाजूला सैल सोडलेल्या स्थितीमध्ये ठेवलेले आहेत. दोन्ही हाताचे तळवे शरीरापासून 5 ते 6 इंच अंतरावर छताच्या दिशेला अर्धवट उघडलेल्या स्थितीमध्ये आहेत. आपली मान सरळ किंवा एका दिशेला कललेल्या स्थितीमध्ये आहे. शवासनामध्ये आपल्याला कमीत कमी वेळात जास्तीत जास्त विश्रांती घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता आपलं लक्ष आपल्या श्वासाकडे एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सावकाश सोडायचा आहे. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. आता आपल्या श्वासाची गती सामान्य स्थितीमध्ये जशी आहे तशीच चालू ठेवायची आहे. श्वासावर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण न ठेवता आपला श्वास चालू राहणार आहे. श्वास घेताना आणि सोडताना आपल्या पोटाच्या आणि छातीच्या स्नायूंची होणारी हालचाल आपल्या बंद डोळ्यांनी अनुभवण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आता आपलं लक्ष आपल्या श्वासाकडून पुन्हा एकदा आपल्या शरीराकडे एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हळूहळू आपलं लक्ष आपल्या पायाच्या बोटांकडे घेऊन जायचंय. आपल्या दोन्हीही पायांची बोटं, तळवा, चवडा, घोटा यांचं बंद डोळ्यांनी दर्शन घेत आपले ते ते अवयव सैल सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. हळूहळू आपलं लक्ष दोन्ही पायांच्या पोटऱ्या, नडग्या, गुडघे, गुडघ्याची वाटी, गुडघ्याची मागची बाजू, दोन्ही पायाच्या मांड्या, मांडीचा जमिनीला टेकलेला भाग, वरचा भाग याकडे एकाग्र करायचंय आणि सावकाश तो भाग सैल सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता हळूहळू आपलं लक्ष आपल्या नितंबाच्या स्नायूकडे म्हणजे बैठकीच्या स्नायूकडे आणायचं आहे. आपले नितंबाचे स्नायू, कमरेचे स्नायू, आपले जननेंद्रियाचे स्नायू, गुदद्वाराचे स्नायू, मूत्रमार्गाचे स्नायू पूर्णपणे सैल सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आता हळूहळू आपलं लक्ष आपल्या कमरेपासून पाठीच्या वरच्या भागाकडे घेऊन यायचंय. आपल्या पाठीचे स्नायू, खांद्यांचे स्नायू पूर्णपणे शिथिल सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता लक्ष पाठीकडून आपल्या ओटीपोटाकडे आणायचंय. आपल्या ओटीपोटापासून आपल्या पोटाचे स्नायू, छातीचे स्नायू पूर्णपणे शिथिल सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता सावकाश आपलं लक्ष आपल्या छातीच्या स्नायूंकडून आपल्या हाताच्या बोटांकडे आणायचंय. आपल्या दोन्ही हातांची बोटं, तळवा, मनगट, मनगटापासून कोपरापर्यंतचा हात, दोन्ही हाताचे दंड, खांदे पूर्णपणे शिथिल सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता आपलं लक्ष आपल्या मानेकडे घेऊन यायचंय. आपल्या मानेचे स्नायू पूर्णपणे शिथिल. आता आपलं लक्ष आपल्या कमरेच्या मणक्यांपासून मानेच्या मणक्यांपर्यंत घेऊन यायचंय. आपल्या कमरेचे मणके, पाठीतील मणके आणि मानेमधील मणके क्रमाक्रमाने पूर्णपणे शिथिल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता लक्ष आपल्या मणक्यांवरून आपल्या चेहऱ्याकडे घेऊन यायचंय. आपल्या हनुवटीचे स्नायू, आपल्या जबड्यांचे स्नायू पूर्णपणे शिथिल. आपलं लक्ष आपल्या दोन्ही गालांकडे आणायचंय. आपले दोन्ही गाल, दोन्ही कान पूर्णपणे शिथिल सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आता आपलं लक्ष आपल्या डोळ्यांकडे आणायचं आहे. आपल्या डोळ्यांच्या अवतीभोवतीचे सर्व स्नायू पूर्णपणे शिथिल. आपलं लक्ष आपल्या बुबुळांकडे आणायचंय. आपल्या बुबुळांना जोडणारे आपल्या डोळ्यांमधील स्नायू पूर्णपणे शिथिल सोडायचा प्रयत्न करायचा आहे. आता आपलं लक्ष आपल्या जिभेकडे आणायचंय. आपली जीभ टाळूला चिकटली असेल तर ती जीभ सावकाश सैल करून घ्यायची आहे. आपले दात एकमेकांवर घट्ट टेकवले असतील तर ते देखील सैल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता आपलं लक्ष आपल्या कपाळांच्या स्नायूंकडे आणायचं आहे. आपल्या कपाळावर काही आठ्या असतील तर त्या दूर काढून टाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपलं कपाळ पूर्णपणे रिलॅक्स करायचं आहे. आता आपलं लक्ष आपल्या केसांखालील आपल्या डोक्याच्या त्वचेकडे द्यायचं आहे. त्या भागामधील पूर्ण त्वचा, त्या भागामधील पूर्ण स्नायू पूर्णपणे शिथिल सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या पायापासून आपल्या डोक्यापर्यंतचं आपलं सर्व शरीर पूर्णपणे शिथिल झालेलं आहे. संपूर्ण शरीर पूर्णपणे शिथिल अवस्थेमध्ये आहे. आता आपलं श्वसन देखील अतिशय संथ गतीने चालू आहे. आता पुन्हा एकदा आपलं लक्ष आपल्या श्वासाकडे आणायचं आहे. आपल्या श्वासाची गती अतिशय कमी झालेली आहे. आपलं मन देखील अतिशय शांत झालेलं आहे. आता आपल्या मनामध्ये काही विचार येत असतील तर त्या विचारांकडे आपल्याला लक्ष न देता पुन्हा नव्याने विचार करायचे नाहीत.
जे विचार येतात ते येऊ द्यायचे, जे विचार जात आहेत ते जाऊ द्यायचे. आपल्या विचारांना साक्षीभावाने बघण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. पुन्हा एकदा आपलं लक्ष आपल्या श्वासाकडे आणायचंय. श्वास घेताना आणि सोडताना आपल्या नाकाशी टोकाशी होणारा हवेचा स्पर्श अनुभवण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वास घेताना या विश्वामधील विश्वनियंत्रित शक्ती आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत आहेत अशी कल्पना आपल्या मनामध्ये करायची आहे. आणि श्वास सोडताना आपल्या शरीरामधील सर्व ताण, चिंता, व्याधी बाहेर निघून जात आहेत अशी कल्पना आपल्या मनामध्ये करायची आहे. आपलं सर्व शरीर पूर्णपणे शिथिल अवस्थेमध्ये गेलेलं आहे. आपलं मन पूर्णपणे शांत झालेलं आहे. पुन्हा एकदा आपल्या शरीराकडे क्रमाक्रमाने बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या पायापासून डोक्यापर्यंत आपलं सर्व शरीर या जमिनीवर शांत स्थितीमध्ये, शवाच्या स्थितीमध्ये स्थिर झालेलं आहे. आता या मनामध्ये देखील कोणत्याही प्रकारचे विचार नाही. आपला श्वास देखील अतिशय शांत झालेला आहे. आपलं मन देखील अतिशय शांत झालेलं आहे. आता हळूहळू आपल्या शरीराकडे लक्ष देत आपल्या शरीराला जागृत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी आपल्या पायांच्या बोटांची आणि हाताच्या बोटांची सावकाश हालचाल करायची आहे.
आता सावकाश आपल्या शरीराला आपण हळूहळू जागृत करायला सुरुवात केलेली आहे. या शवासनाच्या स्थितीमधून आपलं शरीर आता हळूहळू बाहेर येत आहे. आता आपले दोन्ही पाय सावकाश जवळ आणायचे. दोन्ही हाताचे तळवे देखील आपल्या शरीराच्या जवळ घ्यायचे. डोळे मिटलेल्या स्थितीमध्येच ठेवायचे. आता सावकाश आपल्या कोपरांचा आधार घेत आपल्याला बसलेल्या स्थितीमध्ये यायचं आहे. सावकाश बसलेल्या स्थितीमधून दोन्ही हातांचे तळवे अलगद डोळ्यांवर आणायचे. हाताच्या तळव्यांमध्ये आपल्या डोळ्यांची उघडझाप करत बोटाच्या फटीमधून बाहेरच्या प्रकाशाची जाणीव करायची आहे आणि सावकाश दोन्ही हात चेहऱ्यावरून खाली आणत आपले डोळे पूर्णपणे उघडायचे. तर या पद्धतीनं आपलं शवासन इथे पूर्ण होत आहे. तर तुम्ही या शवासनाचा अनुभव प्रत्यक्ष घेऊन पहा आणि शवासनाच्या या अनुभवानंतर आपल्या शरीराला आणि आपल्या मनाला जी काही शांतता मिळते ती शांतता आपल्याला कमी वेळात जास्त काळ झोपेचे फायदे निर्माण करते. ज्यावेळेला आपली झोप कमी होते त्या काळामध्ये देखील आपण हा शवासनाचा अभ्यास केला तर निश्चितच आपल्याला जो काही ताणतणाव निर्माण होतो, जो काही स्ट्रेस शरीरावर निर्माण होतो, त्या स्ट्रेसमधून बाहेर पडण्यासाठी मदत होईल. जर तुम्हाला हा शवासनाचा व्हिडिओ आवडला असेल तर आपण या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपला अनुभव कसा आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. हा अनुभव इतरांना मिळावा असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण हा व्हिडिओ नक्की शेअर करू शकता. आणि आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत शवासन करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.